मी आलो आहे. अनिल दादा नमस्कार, स्वागत आहे. का आलं? साखर टाकली नाही वाटतं.
काय अशी लागते मागासपासून पावसावर.
बघ ना. खाली बस, खाली बस. माऊ आली. केला आहे ताई. आणि झालं का तुमचं चहा पाणी अनिल दादा? मयुरी ताई नमस्कार. मयुरी चहासाठी आज माझा उपवास आहे अनिल दादा. आज चहा नाही, चहा नाही, पाणी नाही, काय नाही, कडक उपवास आहे माझा. सर्व ताई दादांसाठी. ओ ओ हां, हे घे. आणि प्रकाश वाले ताई, लक्ष्मी माता तुझ्यावरती प्रसन्न हो हीच तिच्या चरणी प्रार्थना करतो. हो, आज उपवास आहे माझा. तर उठल्या उठल्या मुलांना खायला लागतं, त्यांना पहिलं देते. त्यांचं खाणं पिणं झालं की त्यांच्या आंघोळ्या होतात. मयुरीताई तुमच्यासाठी, तुझ्या मयुरीताईसाठी नाही, फळं पण खात नाही हो अनिल दादा. मी पाणी नाही पियत गुरुवारचं, पाणी पण पियत नाही. न पाणी पिता उपवास आहे माझा कडक. न पाणी पिता उपवास.
पिल्लूचा आणि संभवचा नाश्ता चालू आहे. तुमचं झालं का अनिल दादा, प्रकाश दादा, चहा नाश्ता झाला का? म्हटलं पिल्लूचा नाश्ता चालू आहे तोपर्यंत एक लाईव्ह होईल म्हणून लाईव्ह घेतली. पिल्लू हळूहळू करत बसते ना, आधीच सांगायचं. <laughs> आधीच अगोदर सांगितलं की उपवास आहे म्हणून न पाणी पिता. चहा दिला तेव्हाच सांगितलं. मला नाही देणार का नाश्ता? होय. आणि ह्या दोघांसाठी करते मसाले भात, वाटाणे टाकून मसाले भात करते. भात बघून डिश ठेवायला लागेल. दोघांचं चाललंय चहा नाश्ता, कारण की आता सगळं नाश्ता जर करत बसते ना, दोघं जण किती खाऊन खाणार आहेत. परत उद्या उपवास आहे माझा, संध्याकाळी शिरा नाही, संध्याकाळी परत नैवेद्य दाखवायचं असतंय. अनिल दादा नमस्कार, शुभ सकाळ. प्रकाश दादा नमस्कार, गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग दादा, गुड मॉर्निंग. रोहन दादा गुड मॉर्निंग, स्वागत आहे लाईव्हमध्ये आपल्या. ए भाताचा गॅस काढ. अनिल दादा, प्रकाश दादा, तुमचं दोघांचं चहा पाणी झालं का विचारलं मी तुम्हाला. असू दे. आणि आपलं ओम दादा आला आहे. ओम दादा नमस्कार, जय शिवराय. जय शिवराय ओम दादा, स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. ते किती आहे बघ. हो झालं आहे, डेअरीत आहे. हो का, घेऊन टाक समोर आपण. गौरव दादा म्हणताय चहा पाणी नाश्ता झाला का? तुमच्या इकडे पाऊस पडत आहे का? आमच्या इकडे भरपूर पाऊस आहे. आता पाऊस नाही, रात्री पाऊस होता, काल पण भरपूर पाऊस होता, आता पाऊस नाही आहे. हॅलो उमर दादा नमस्कार.
गुड मॉर्निंग ताई. गुड मॉर्निंग दादा. जय दादा. आणि ओम दादा म्हणते, प्रकाश दादा नमस्कार. गौरव दादा म्हणते, आमच्याकडे कालपासून पडतोय पण रात्री बी पडलंच, पडायचं बंद नाही. पाऊस एक 10-20 मिनटं थांबतोय की परत चालू करतोय. ओके. आणि सगळ्यांनी लाईव्ह लाईक करा. जास्त वेळ लाईव्ह नाही आहे माझी. ती मुलीचं, छोट्या मुलीचा नाश्ता करायला उशीर लागतो तिला, म्हणून मी चला म्हटलं लाईव्ह चालू करूया. पोहे खाल्ले का? पोहे नाही बाबा खाल्ले, माझा उपवास आहे आज. आणि विजय दादा नमस्कार तायडे. नमस्कार विजय दादा. विजय कुमार. गुरुवार उपवास असतो माझा. छोट्या मुलीला जेवण करा उशीर लागतो ना खातपर्यंत, मग म्हटलं चला एक लाईव्ह होईल तोपर्यंत. अरे ते खाणं सांगितलं तुला मी. हे घे. हे बघ. लक्ष्मी माता नमो नमो, लक्ष्मी माता नमो नमो, लक्ष्मी माता नमो. चला पटपट, जास्त वेळ नाही आहे मी. चला पटपट <clears throat> comment येऊ द्या. नंतर घेणार आहे लाईव्ह माझ्या छोट्या मुलीच्या चॅनलवरती. संपला. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हे कागद टाका गुंडाळ. पाणी बंद कर. हो, आंघोळ करायची. पाऊस आता यायला लागलाय का दोन्ही पण.
आणि म्हणत आहे चहा झाला का मॅडम? नाही, चहा नाही, आज उपवास आहे माझा. आंघोळ करते. पाऊस आला, पाऊस आलाय.
काय?
पाऊस. पावसाचं काय खरं नाही. आशा ताई आली नाही रे ताई, असेल काम काहीतरी सकाळ सकाळ. मी पण लाईव्ह घेतली म्हणजे काय की पिलूचं खाऊ चालू, पिलूचं जेवण चालू होतं म्हणून, नाश्ता चालू होतं म्हणून मी पण बंदच करा. तर आता आंघोळ घालते. संभवचा क्लास आहे, शाळा आहे, थोड्या वेळासाठी घेतली होती. चला मग, चला बाय बाय. संभव चला उठून ठेव पटकन आणि बापाला.